बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. एसटी महामंडळाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करून कर्मचाऱ्यांचा पगार दर महिन्याच्या सात तारखेला बँक खात्यावर जमा होईल, अशी ग्वाही राज्याचे परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. एकीकडे राज्यातील सुमारे त्र्याऐंशी हजार एसटी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचा केवळ छप्पन्न टक्के पगार देण्यात आलाय. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. अशावेळी प्रताप सरनाईक यांनी एसटी कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची आर्थिक परिस्थिती बिकट आहे. यावर्षी मार्च महिन्याचा पूर्ण पगार कर्मचाऱ्यांना देता आलेला नाही. एसटीचं एकूण उत्पन्न आणि खर्चाचा मेळ बसत नसल्यानं मार्च महिन्यात एसटी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगाराच्या एकूण रकमेपैकी केवळ छप्पन्न टक्के रक्कम मिळाली आहे. उर्वरित पैसे कधी मिळणार याचं उत्तरही मिळत नाही. एकीकडे राज्यकर्त्यांनी एसटी प्रवाशांसाठी वारेमाफ सवलती जाहीर केल्यात. पासष्ट ते पंच्याहत्तर वर्षाच्या नागरिकांना तिकीट दरात पन्नास टक्के सवलत आहे. पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना एसटीतून शंभर टक्के मोफत प्रवास दिला जातो, तर महिलांना पन्नास टक्के दरात प्रवास आहे. त्याशिवाय स्वातंत्र्य सैनिक, दिव्यांग, विद्यार्थी आणि विविध पुरस्कार प्राप्त मान्यवरांसाठी एसटीच्या प्रवास दरात सवलत आहेच. अशा परिस्थितीत एसटीचं उत्पन्न वाढूच शकत नाही. त्यामुळे एसटीच्या सुमारे त्र्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यात राबूनही केवळ छप्पन्न टक्के पगार मिळालाय. या पार्श्वभूमीवर आज परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिलासा देण्याचा प्रयत्न केला. महामंडळाच्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर बोलताना त्यांनी कोणत्याही परिस्थितीत एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन रखडणार नाही अशी ग्वाही दिली. राज्यातील तेरा कोटी जनतेला सुरक्षित सेवा देणारी एसटी महाराष्ट्राची लोकवाहिनी आहे. एसटीला प्रवासी भूमुख सेवा देण्यासाठी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी चांगले निर्णय घेऊ. सर्व बस स्थानकावरील प्रसाधनगृहे आधुनिक पद्धतीची आणि स्वच्छ असतील. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी विशेष काळजी घेतली जाईल. नव्या बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, पॅनिक बटन असतील, तर राज्यातील एसटीच्या जागा खाजगी विकासकांच्या माध्यमातून विकसित करू, असं प्रताप सरनाईक यांनी जाहीर केलं. लवकरच एसटी महामंडळाच्या ताफ्यातील जुन्या बसेस स्क्रॅप करून नव्या आधुनिक बसेस आणल्या जातील, असंही त्यांनी सांगितलं.